मग त्याची आई येणार, ह्याची आई येणार, बाया माझ्या पोराला लय मारलं, ती म्हणायची माझ्या पोराला लय मारलं.
तर बघा मित्रांनो, असं करताना आपण कुठली गोष्ट ही चांगल्या प्रमाणे केली पाहिजे.
त्यांना खाया घालतोय आता. बस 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 बस. मग ह्याला म्हणायचं कावळी. मग गेलं बाबा पहिलं मग तानाची अगदी एकामेकाच्या मोर.
चला, तुझा जातोय पुढं का माझा जातोय पुढं?
हा, अशी मारा मग एका टायमाला कळी पण यायची. एक दोघं गावन एखाद्याला सटकवायचा चांगला. आता बघ ना, आता हे मग याला खाया घालतोय जरा.
तर काय करतो नाना? खात्यात का त्या?
मग आता खात्यात मग त्यांचं काय जीवनच आहे बाबा, बरं का? त्यांचं पण घरट आहे मग याचं. त्यांना उली उली खात्यात का बघा ना, थोड्या टायमाला कशा गोळा होतील आता त्या. अरे त्यांचं पण जीवन आहे काय आहे?
जीवन.
हा, मग त्यांना पण खाया घालतो ना, आशीर्वाद आहे त्यांचा. माणूस काय म्हणतो, मुंगीला पण राग आहे, काय म्हणतो?
मुंगीला पण.
जर तिच्या वाटे गेलं ना तर मुंगीला सुद्धा.
हा,
आता तिला काय घालतो, गव्हाचं पीठ खाय घालतो काय?
गव्हाचं पीठ.
हा, गव्हाचं पीठ खाय घालतो या.
म्हणजे आल्या जन्मात काहीतरी पुण्य केलं नाही का?
हा, पुण्य करावंच पाहिजे. अरे पाप होते आपल्या पायाखाली मरती ती, काय होती?
पायाखाली मरती, बरोबर.
हा, लय मोठं पाप आहे. बस बस. बघ ना, त्या मुंगीला खाय घालते, ती पण आपल्याला आशीर्वाद देणार.
बघा, ते म्हणत असेल जे धनगर मामा आहे त्या धनगर मामाने आपली किती मोठी भूक लागलेली भागावली.
मग तिला खाया घालतो ना ते काय, तेवढा तिचा आशीर्वाद बिचारीचा दवा गावल मला.
तर अशा त्याला बारक्या बारक्या गोळ्या केल्यात आणि मग त्या गोळ्या त्या थोड्या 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 अशा पांगून टाकल्या, ते म्हणजे त्या खात्यात पांगून पांगून.
ती का लागल्या खायला, देव कशा चिकटल्या त्याला.
तर आता त्या निवांत आता दिवसभर त्या,
निवड वर आता त्यांचं काय, आता एवढं मारणार खाणार हसणार त्या बघ, आज खायला लय मस्त खायला दिला आम्हाला.
पण आपण पण खुश आणि त्या पण खुश.
हा, कारण हे लय मोठा आशीर्वाद आहे. मग त्या पराण्याला खाया घालील ना, हे चांगलं आहे. आमचं म्हातारं सांगायचं बरं का, कोणाला चिया दे,
कुणाला पाणी दे.
कुणा बाबा आलं टायमाला तर पाणी दे, जेवायच्या टायमाला आलं तर जेवण घास भर दे, असं आमचं म्हातारं सांगायचं. कसं भुकेल्याची भूक ताण्याची ताणमध्ये जाणावं लागते. तर आता ह्या मुंग्या किती येतं, जवळजवळ 100 200 250 400 500 असतील मला वाटतं.
नाही, पाचशेला पण नाही ऐकायच्या.
नाही काय काय एवढं सांगता येणार नाही, पण माहिती मुंग्या.
तर आता जे थोडं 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 त्यांनी चालवले म्हणजे हा
हा चालवलं आता.
अख्ख्या गोळा व्हायला लागल्या आता.
आता घ्या गोळा व्हायला लागल्या, पोटभर खाणार पाणी पिणार. नमस्कार मित्रांनो, जे मला जे करायचं तेवढं आता मी करतो या. जे माझ्या आजापाजांनी जे सांगितलं या हे करता आपली करून ठेवायची. ही तिशी निघून आपलं जायचं आहे तर चांगलं राहायचं. समाजाला पण दोन शब्द चांगलं सांगायचं, कारण चांगलं सांगितलं एखाद्याने बिचाऱ्याने घेतलं त्याचंही आयुष्यात चांगलं होणार. बाळूमामाच्या आशीर्वादाने लई चांगलं होणार. पण घेतलं तर आहे, न घेतलं तर त्याला मजा नाही. आता ह्या जर रस्त्यावर मुंगी असेल तर कोणी विचार करतोय का? चालेल त्यांच्या अंगावनं गाडी नाही ना. एवढा बारीक कुणी शोध केलाय का? त्यांच्या अंगावनं गरिबांच्या गाडी घालणार. पण जर दिसलं तर खरं नक्कीच विचार करावं. दिसलं ना तर त्याच्या अंगावर नाही गाडी घालावं.
हा
कुत्र्याचं पिलू जर सडकाला दिसलं ना आडवं, मांजर दिसतंय काही दिसतंय आडवं येतंय, पण चुकून घालवू नका. बघितलं तर न चुकून जर आता झालं तर ते होणारच आहे.
ते व्हायच्या गोष्टी.
हा काका बाया कष्टी आणि नशिबाच्या गोष्टी असं ती आहे. पण होता वस्तूर सावध राहणं महत्वाचं आहे.
महत्वाचं आहे.
आता एवढ्या मोठ्या मुंग्या आहेत बघा बरं आता हे कसं काय आहे.
गोळ्या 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 त्यांना करून अशा टाकल्या त्या.
अरे लय भारी झालं काम आता त्यांचं.
तर आता त्या त्यांच्याकडे नाही का सगळं पाणी, ते पाणी बिणी जरा पिऊन जरा काहीतरी नाव काढतील नाही का.
लय नाव काढणार म्हणजे हसणार संध्याकाळी.
तर आता आपली मेंढर इकडे थांबल्या, ते आपल्या गाया तिकडे लई लांब गेल्यात.
आयला धनगर मामानी धनगर मामाने काय केलं म्हणते त्याला?
तर मित्रांनो आज चांगला आमचा वाडा इथं आलेला झाला 2 ते 3 महिने. तर आता इथं आल्यापासून आम्ही बकासूरला काय धरला नव्हता. तर आज नाना म्हणला मी बकासूरला धरतो. तर बकासूर आम्हाला भेटत नव्हता अर्धा तास, त्याने आम्हाला लय गुमावलो. तर आता त्याला गुडून गुलून गुलून कसा तरी आम्ही हातावर आणलाय त्याला. तर आता आपल्या नानाने त्याला तिकडं धरून ठेवलाय ते काय.
वर्षाचा झाला ह्यो.
तर वर्षाचा झाला असं नाना म्हणतात.
लय बारीक होता नाल्यात पवायचा
त्यात आपलं त्याला आम्ही तिकडं कोकणात त्याला नाले नाही आणि लय ताणायचो. कसं काय मग नाना शिंगरू आपलं?
या अर्जुन नाबा ना याला नाल्यात घालायचा पाण्याच्या.
हा
पण ह्याचं नाव नंतर काय ठेवलं लहान असताना? बकासूर. पण खरंच बकासूर इतका भारी आहे आणि इतका लाडका आहे ना लय.
ते भेटला कसं काय तुम्हाला?
त्याचा ती पहिली जुनी सवय आहे ना त्याला, पण वळा नाही जुनं बरं का, वळा नाही बाबा. शिवाजीराजांचा पण पूर्वी घोडा राहायचा. काय राहायचा?
गोडा, काळा गोडा होता ती.
हा मग ह्या घोड्या त्या काळात लई राजा हाकला लय शिवाजीराजांनी,
राशी ह्याला माणुसकी पाहिजे काय कुठल्या गोष्टीला.
लय माणूस
एवढा न्यार उभा राहिला, कारण मी काठी आणली तरी काठीला तो बेला नाही अजिबात.
लहानपणाची सवय.
तर नाना ते आपल्या आईला पितो का अजून का नाही?
अजून पितो या बरं का, त्याच्या आईला अजून पितो या.
बघू शकता इकडं आहे.
नाव पण बकासूर
तर याला दर वाटलं कारण आपल्या जवळ होता ना.
जवळ होता आणि एकदम हौशा घोडा.
तर आता त्याची बहीण पण इथं येते आमच्यापाशी.
शिवाजीराजांनी ह्याच्यावरच शिवाजीराजांनी त्याच्यावरच गड जिंकलं.
ह्याच्यावर बसून.
घोड्यावर घोड्यावर एवढा मुलूक हाकला ते कशा हाकला. आता पण रायगडवर आहे.
कारण थोडाफार माझी याचा ओळख नाही, त्यामुळे थोडाफार बसतो या.
घाबरतोय जरा तो पण.
का बरं नानाला अजिबात भेट नाही देऊ.
आणि आता काय झालं जरा लहानपणा सवय आता सवय फरक झाला, तो पण रगेव आला आता नसता.
बारीक होता तेव्हा आम्ही त्याला वाढायचो, त्याला वाढायचो आणि त्याला आज वाढाय त्या दम आहे का कोणाचा?
आता ताकद झाली त्याला. काय झाली त्याला पण ताकद झाली ना आता.
हे काय घातली मुरकी?
ही मुरकी घातली बाबा, काय करतो ही वाय नाकाडाला लागलं नाही पाहिजे ना, दुरी लागती हे लागत नाही म्हणून हे अडकवले असं.
हा, हे काय गुराचा कंडेल आहे का आपल्या?
हा गायचा कंटीला घातलाय गाड्या.
काय करताय गोड्यासाठी?
अरे याला का काय लय हौशा घोडा आहे.
तर नाना मग ह्याचं केस कधी कापायचं?
तो का असा गोजा म्हणून तरी घेतो बघ बरं का. केस कातरायचा एकाशी कातरतो.
व्हिडिओच्या माध्यमातून दावाय पहिला.
हा आता हे सर्वांना महिना निघेल सोमवारी, सर्वांना महिना चालू होईल. पहिला दिवस आहे सोमवारचा. सर्वांनी ना सोमवारीच लागणार आहे.
हा,
आखाड संपतोय रविवारीच आखाड गटरा मुश्या.
तर याचं एवढा बारीक आहे तरी याचं पाय बांधलेत का नाना?
पाय बांधा वळण लागतं रे, वळणाशिवाय काय आहे? प्रत्येक गोष्टीला वळण पाहिजे. वळण नाही दिलं मग कसं काय होणार? जमल का? आता अंगावर टाकलं म्हणजे बिराड घेणार, बोजा घेणार, असं तर आहे ना. वळण पाहिजे प्रत्येकाला पाहिला. तो त्याचा पण तोंड बांधलंय मुरगी घातली याला,
एवढं बारीक आहे तरी. हा,
त्याला वळण मग धराय नको का?
तर नाना त्या काय केलं पाहिजे, एक दिवस आपण तुला पाहिजे पण
त्याला तर खाणीत नेलं पाहिजे.
आमच्या इथे एक खाणी, त्या खाणीत नेलं पाहिजे, कारण ते भरपूर असं मळलं आहे ना.
लय म्हणलं आणि ते मुरगी पण थोडी आवाज झाली या
आणि ज्या वेळेस जलामला त्यावेळेस ह्यो नेमका आम्हाला नाला होता एक कॅनेल म्हणून, त्या कॅनेलमध्ये याला धुतला, तर त्यामुळे ह्यो चकचकीत दिसतो.
राजा नळ
पण तिला काय झालं, जलामल्या आमचा वाडा हल्ला, त्यामुळं आम्हाला धुवायला सवडच गावली नाही. पण आता एक दिवस बघू नाही का.
मग का बघा त्याला बोजावर टाक तरी भेट नाही देऊ. हा तर आहे नाव बकासूर,
तर आता सोडा आता नाही का, आता चल म्हणा निवांत, हा
मुळशीचा बकासूर. तर निवांत
जाता निवांत नाही का.
निवांत.
तर ना आता कावळी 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 म्हणतात, तर ती कावळी तुम्हाला आहे का माहीत?
त्याला काय आम्हाला आहे कावळी माहिती? तू नुसतं लागा कावळी कावळी, तुला माहितीच नाही कावळी. हे बघ, हे म्हणतात कावळी. हिचं नाव काय आहे?
कावळी
कावळी. मग ह्या कावळीला आता फुलं आली बघ. आता काय आली? फुलं आली. आता दसऱ्याला काय लावणार? दसऱ्याला लोक असं जोड्या बांधणार.
गोड आपलं काय ते बैल
हा म्हणजे अशी जर त्याला जोड्या आता एकटंच राहिले हे आणि जुनं आहे ते. परत हे नवीन निघल्यात ना, त्या प्रत्येकाला दोन दोन होणार काय असलं.
नवीन उगावून दोन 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 दोन.
मग ह्या आम्ही काय करायचो दसऱ्याच्या टायमाला, ही अशी तोडायची इथनं, मग यांना बैल बनवायचं.
काय बनवायचं?
बैल.
बैल बाबा बनवायचं. ते आता म्हणजे त्या टायमाला बरीच पुरं राहायची. आणि मग ह्या बैलांच्यावर काय करायचं, दोऱ्याने बांधायचं आणि फार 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 उडी ओढायची.
<laughs>
मग बैलाच्या ह्या लाड्या लावायचो आम्ही. काय करायचो?
लाड्या.
लाड्या लावायचो बैलांच्या.
आणि हीच बैल.
आणि ही का हीच बैल म्हणजे लांबचे लांब तोडायची. पण ही बारीक आहे पण ती चांगली अशी लठ्ठीची लठ्ठी होती.
ही काय अशोक?
हा बस बस बस, ते दोन आहे ते का नाही? काय करायचं?
सटकवायचा.
सटकवायचं. जुनी आठव आली म्हणून मला ते आठवतं या. पण ह्याच्यासाठी मग ते एखादा झाड कुठं गावलं ना, ह्याच्यात योग बैल राहत नव्हता.
हा, ते फक्त बैल दिसतात बारा.
हा दिसला होता, कारण या म्हणल्यावर नाचक्या थायल्या घ्यायच्या आणि त्यात ते भरून आणायचं. असे तारा बाबा काय सांगायचं. हिचं नाव आहे कावळी. काय आहे?
कावळी.
कावळी. ह्या कावळीला बैल तयार होते ती मग. आणि मग ती बैल तर आणायची. पण लयच मग भ्यान भांडणं, त्या गोट्या खेळायच्या. त्या गोट्या अशी गल पाडायची, अशी गल पाडायची. आणि मग ते 7-8 जण जमले की मग ह्या गलीत गोट्या खेळायच्या. काय खेळायच्या?
गोट्या.
हा गलीत गोट्या खेळायच्या. आणि मग कळी झाली या की मेकवा मेकवी, मग ती भांडणं वाढायची. काय व्हायची?
भांडणं वाढायची.
भांडणं वाढायची. आता साळा निघल्या, त्या टायमाला साळा नव्हत्या ना, साळत घालीतच नव्हती एवढी. म्हणजे बाकी लोकांची होती पण आपल्या धनगर समाजाची म्हणजे बकऱ्यावाली बारीक बारीक पोरं राहायची ना, ती काही भांडणं खेळायची मग अशी कळी व्हायच्या. लय परवडा गरीब गोटिया. भल्या नाही झाला तरी झाला, भल्या नाही झाला ना तरी झाला.
हा. हा,
मुदा मुदा माझे काय काय गुटीला गुटी लागली,
ह्याची डाव करायची.
डाव करायची. मग त्या दोन गोट्या परत भरायच्या आणि मग परत डाव खेळायचा. मग एखादा कंगाल व्हायचा. नंतर नंतर ते पैशावर डाव आला, 10 पैसे 5 पैसे. मग त्या 5 पैसे 10 पैसे ते पण योग्य काय करा, दोन दोन डाव लावायचा. हुशार पोर असेल जरा मोठा असेल मग ते अख्खच घेऊन जायचा 2-4 जणांचं. मग त्याने काय करायचं, 10 पैसे दररोज उसणं द्यायचं, कर्ज करायचं. मग त्याच्यावर काय करायचं?
ह्या बऱ्याच गोष्टी होत जायच्या ना.
अरे लय लहानपणाच्या गोष्टी त्या जुन्या म्हणजे आठ. आता कसल्या, आता काय, आता उठलं की पोर जाते दप्तर घेते शाळेत जाते या. म्हणजे असला खेळ राहिला नाही, जुना खेळ नाही राहिला.
आपलं बकऱ्यावालं 10-11 वाजले की चाललं काठी घेऊन बकऱ्याकडे.
हा चाललं ना. आता आपल्या धनगर समाजी पोर बारकी बारकी पोरं आहे, चाललं तिथं. म्हणजे अशी मोकळी राहिली नाही आता कोणी. आता जरी एखाद्याची कोणाला मोकळी लगेच टीव्ही लावते या, ए इथं बस रे, इथं बघ रे टीव्ही, घराच्या बाहेर निघून नको.
घराच्या बाहेर निघू नको.
तसं असं पहिलं नव्हतं तसं काय. गुरागा गेलं तरी गोट्या खेळायच्या. बकऱ्याची हालून आली ना आमची मेंढरं उठून की लगे अशा रिंगाणा करायचं.
हा,
मग असं असं रिंगाण केलं की लगे बाबा पैसे खेळायचे. ह्याच्या बाहेर पैसे गेला ना रिंगणाच्या, मग तो आवड झाला.
हा,
हे पैसे मग असं जर रिंगणाच्या बाहेर पैसे काढलं ना, असं निघलं पाहिजे दोन्ही पण, नाही तर ते पैसे राहिले, हंटर जरी राहिला ना यात तर तो बाद झाला, त्याचा डाव गेला. मग लय परवडा व्हायची घरी जाऊन ते रट्ट खायचा संध्याकाळी, लांडग्या एखादं बकरं नेलं की मग या खेळायला नाही या बकरं न्यायचं ना, कुत्रं मार म्हणायचं, लांडगं मग काहीतरी काहीतरी व्हायचं ते, किंवा दुसऱ्या बकऱ्यांच्यात जायचं.
अशी मिळ व्हायची नाही का?
हा, मग संध्याकाळचं त्याला रटावला त्याच्या घरच्यांनी, तू काय करीत होता?
तू काय करीत होता नाही का?
लय परवडा बाबा ती राहायची जुनी गाणी, लय परवडीची जुनी आहे बरं का, जुनी गाणी. बरं आम्ही लय खेळायचो, आम्ही लय रट्ट खाल्लं, आम्हाला मात्र बघा बघ हाणायचं. हा.